आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MH10 Sangli news.
आज मी देवा सोन्याळकर. आज माझे जन्मगाव भिलवडी येथे मी इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत शिक्षण घेतले. कालांतराने मी माझे मूळगाव सोन्या, तालुका जत इकडे स्थलांतर झाल्यानंतर 25 ते 30 वर्षानंतर आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भिलवडी येथे शाळेच्या विस्मरणीय आठवणी झाल्यानंतर आज शाळेला भेट दिली. शाळेत गेल्यानंतर मला माझे लहानपण, बालपण गेलेले दिवस आठवले. शाळेत मन भारावून गेले. शाळा बघितल्यानंतर अत्यंत मनस्मृती व जागृती झाल्या. यावेळी सुरेश खारकोडे sir, Shikalgar sir, Motkate madam, Suryavanshi madam व माझे मित्र आयुर्वेदिक तज्ज्ञ कल्याण जाधव व पुण्यनगरीचे पत्रकार दीपक घाडगे उपस्थित होते.
चालू करा. आज भिलवडी येथे मी पूर्वी पहिली ते पाचवीपर्यंत माझे जन्मगाव भिलवडी आणि माझी शिक्षणाची जी सुरुवात झाली, शिक्षणाची म्हणजे काय, शिक्षणाचे जे ज्ञान मिळाले ते मला ह्या मराठी शाळा भिलवडी येथे मिळाले. पूर्वी हा तासगाव तालुका होता, आता पलूस तालुका आहे. असे असताना शाळेचं अत्यंत आत्ता सध्या देखील म्हणजे पूर्वीच्या ह्याच्यात आणि आताच्या थोडाफार बदल आहे, पण शाळेची प्रगती व्यवस्थित आहे. तिथे जे आज मला शिक्षक गाठ पडले ते सुरेश खरखंडे सर आणि शिकलगार सर, मोटकटे मॅडम आणि सूर्यवंशी मॅडम आणि आपले सध्या आलेले जोडीदार म्हणजे कल्याण जाधव आणि घाटगे सर पत्रकार. तर आज आम्ही खास करून भिलवडी येथील मराठी शाळा, माझी शाळा बघण्यासाठी आलो असतो. मराठी शाळेत आल्यानंतर अत्यंत आनंद झाला आणि इथे शाळेचे एकदम विद्यार्थी विद्यार्थी भरून शिक्षक वगैरे व्यवस्थित चालू आहे. असे असताना आज आम्ही इथं भेट दिलेली आहे. त्याबद्दल मी सर्व सरांचे, शाळेचे आभार मानत आहे. धन्यवाद.
MH10 Sangli news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.